satara लोकसभा. आजवर एकदाही भाजपच्या विचाराला थारा न दिलेला क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणजे सातारा. साताऱ्यात भगवा फडकला फडकतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा, संतांचा, वारकरी संप्रदायाचा. पण धार्मिक रंग चढवलेला भगवा या जिल्ह्यानं कधीच आपल्या मातीत रोवू दिला नाही. क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण, प्रेमला काकी, किसनवीर असे काँग्रेसी विचारांचे नेतृत्व आजवर सातारकरांनी दिल्लीला पाठवलं. 1996 साली एक वेळ शिवसेनेचे हिंदूराव नाईक निंबाळकर सातारचे खासदार झाले. मात्र हा अपवाद वगळता सातारा कायम पुरोगामी विचारांशी प्रामाणिक राहिला. आता 2024ला सातारा फोडायचा डाव भाजपनं आखलेला दिसतोय. यासाठी उदयनराजेंना लोकसभेच्या रिंगणात उतरवून खुद्द पंतप्रधान मोदी यांनी प्रचारात उडी घेत 29 एप्रिलला karad शहरात सभा ठेवली. पण खरंच मोदींची सभा उदयनराजेंना जिंकू शकेल का? मोदींची सभा कराडलाच का घेतली? karad भाजपला इतकं महत्त्वाचं का वाटतं? सातारा लोकसभेत कराडकर किंगमेकर कसे काय असतात? आणि यंदा karad दक्षिण, karad उत्तर, पाटण कोणाला खासदार बनवेल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅलो, मी अदिती. हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. साताराचा खासदार कोण होणार हे कराडकर ठरवतात असं म्हटलं जातं. मागच्या काही निवडणुकांचे निकालही हेच सांगतात. सुरुवातीला सातारा लोकसभा आणि karad लोकसभा हे दोन वेगवेगळे मतदारसंघ होते. मात्र 2009 साली karad लोकसभेचा काही भाग सांगलीला आणि उर्वरित भाग सातारा लोकसभेला जोडण्यात आला. सध्या karad दक्षिण, karad उत्तर, पाटण, सातारा, कोरेगाव, वाई असे विधानसभा एकत्र येऊन सातारा लोकसभा मतदारसंघ बनतो. यामध्ये karad उत्तर, karad दक्षिण आणि पाटण येथील मताधिक्य सातारचा खासदार निवडण्यात नेहमी निर्णायक ठरत असल्याचं दिसून आलंय. Narendra modi यांची सभा कराडलाच का याचं उत्तरही यातच लपलंय. प्रथम आपण कराडकरांची मतं आणि खासदारकीचं गणित काय ते पाहूयात. तर 2014, 2019 पोटनिवडणुकांचे निकाल पाहिले तर karad भागातील उमेदवाराला नेहमी मोठं लीड मिळाल्याचं दिसून आलं. कराडची जनता नेहमी पक्ष बाजूला ठेवून स्थानिक उमेदवारांच्या पाठीमागे ठाम राहत असल्याचं मागचे निकाल सांगतात. यंदा मात्र पहिल्यांदाच प्रमुख उमेदवारांपैकी एकही उमेदवार karad उत्तर, karad दक्षिण आणि पाटण अशा तीनही भागातला नाहीये. त्यामुळे आता इथला लीड जो उमेदवार आपल्या पदरात पाडून घेण्यात यशस्वी होईल, जीत त्याचीच होईल असं सरळ सरळ गणित आहे. आता मोदींच्या सभेसाठी कराडचीच निवड का केली हे पाहूयात. सातारा, वाई आणि कोरेगावचं आपापलं गणित फिक्स आहे. विषय उरतो तो कराडचा आणि म्हणूनच कराडकरांची मतं आणि खासदारकी असं हे गणित अतिशय महत्त्वाचं असून भाजपनं याचीच गोळाबेरीज करत कराडवर आपलं लक्ष कॉन्सन्ट्रेट केलंय. जेव्हा नरेंद्र मोदींची सभा घ्यायचा विषय आला तेव्हा ती कराडलाच घ्यायचं ठरलं, कारण कराडकरच सातारा लोकसभेत किंगमेकर आहेत. साताऱ्यात उदयनराजे, कोरेगावात शशिकांत शिंदे आणि वाईमध्ये 50-50 असं मताधिक्य राहील असा अंदाज राजकीय विश्लेषक लावतायत. पण karad उत्तर, karad दक्षिण मधील जनता काय भूमिका घेईल यावरच लोकसभेचा निकाल ठरेल असं बोललं जातंय. त्यामुळेच इतर कुठे सभा घेण्यापेक्षा कराडमध्ये सभा घेतली तर थेट विरोधकांच्या पारड्यात पडणारी मतं आपल्या पदरात पाडून विजयाचा मार्ग अधिक सुकर करण्याचा भाजपचा प्लॅन आहे. म्हणूनच Narendra modi यांच्या 29 एप्रिलच्या सभेसाठी karad हे लोकेशन भाजपनं फायनल केलंय. आता मोदी यांच्या सभेचा उदयनराजेंना कितपत फायदा होईल ते पाहूयात. satara लोकसभेत भाजपकडून उदयनराजे तर शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. satara हा शरद पवार यांचा बालेकिल्ला राहिलाय. 2009 साली पवारांनी उदयनराजेंना लोकसभेचं तिकीट दिलं आणि प्रथम दिल्लीला पाठवलं. त्यानंतर 2014च्या मोदी लाटेतही उदयनराजे मोठ्या मताधिक्याने निवडणूक जिंकत जायंट किलर ठरले. 2019च्या लोकसभेलाही उदयनराजेंनी घड्याळावर निवडणूक लढवत खासदारकीचं मैदान मारलं, पण अवघ्या 6 महिन्यात राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला. यानंतर कमळ चिन्हावर पुन्हा पोटनिवडणूक लढवली आणि त्यात घड्याळाच्या श्रीनिवास पाटील यांनी उदयनराजेंचा पराभव करत साताऱ्यात फक्त शरद पवारच चालतात हे दाखवून दिलं. मान गादीला मत राष्ट्रवादीलाच असं म्हणत 2019ची लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीनं जिंकली आणि त्याचा प्रभाव राज्याच्या विधानसभा निवडणुकांवरही पडला. आता 2024 साली मात्र उदयनराजे यांनी जोरदार तयारी केलेली दिसते. शिवाय मागच्या निवडणुकीत ज्यांनी पराभूत केलं ते श्रीनिवास पाटील निवडणूक रिंगणात नसल्यानं त्या मानानं उदयनराजेंसाठी लोकसभेचं मैदान जरा सोपंच बनलंय असंही काही जण सांगतात. पण असं असलं तरी मोदींच्या सभेची गरज पडते याचा अर्थ भाजपला अद्याप पुरेसा आत्मविश्वास नाहीये असाच होतो. एका बाजूला 400 पार अशी घोषणा करणारे मोदी स्वतः ज्या प्रकारे प्रचारसभा घेत आहेत त्यावरून यंदा लोकसभेत भाजप बॅकफुटवर जाईल याची भीती त्यांना असल्याची चर्चा आहे. यात आता मोदींच्या सभेचा उदयनराजेंना फायदा होईल का यावर बोलायचं झालं तर त्याचं उत्तर खूप काही फरक पडेल असं दिसत नाही असंच आहे. मोदींच्या सभेचा उदयनराजेंना तितकासा फायदा होणार नाही याची कारणं काय हे पाहूयात. पहिलं कारण म्हणजे मुळात Narendra modi यांच्याविषयी जनसामान्यात असलेली नाराजीची लाट. पंतप्रधान मोदी यांनी 2014 साली ज्या प्रकारे आश्वासने दिली ते त्यांनी पूर्ण केली नाहीत आणि 2014ला महागाई, भ्रष्टाचार यावर आवाज उठवणारे मोदी आता मात्र मूग गिळून गप्प आहेत. 2014च्या प्रचारात महागाईवर मोदी एकही शब्द काढत नसल्यानं सामान्य जनता मोदींवर नाराज असल्याचं दिसतंय. त्यामुळे मोदींनी सभेत कोणत्याही घोषणा केल्या तरी त्यांना पूर्वीप्रमाणेच जनतेचा प्रतिसाद मिळत नसल्याचं अलीकडे दिसत आहे. याचं दुसरं कारण म्हणजे satara जिल्हा हा शाहू फुले आंबेडकर विचारांचा जिल्हा आहे. मोदी यांनी मागील काही वर्षात ज्या प्रकारे धार्मिक राजकारण सुरू केले त्याला सामान्य लोक वैतागलेत. बेरोजगारी, गरिबी हे देशाच्या समोरचे ज्वलंत विषय असताना मोदींनी राम मंदिर हा निवडणुकीचा विषय बनवला. कामात आणि माणसात राम शोधणाऱ्या सामान्य माणसांना हे सुद्धा फारसं पटलेलं नसून एकीकडे महागाईमुळे लोकांचं जगणं मुश्किल झालेलं असताना आता मोदींच्या अशा आश्वासनांचं लोकांना कौतुक वाटेनासं झालंय. त्यामुळे मोदींच्या सभेचा उलटा परिणाम भाजपवरच होऊ शकतो अशी शक्यताही नाकारता येत नाही.
तिसरं कारण म्हणजे भाजपनं महाराष्ट्रात केलेलं फोडाफोडीचं राजकारण. सुज्ञ नागरिकांना भाजपचे फोडाफोडीचं राजकारण अजिबात आवडलेलं नाहीये. एव्हाना भाजपचा पारंपरिक मतदारही यामुळे भाजपपासून काहीसा दुरावला गेलाय असं बोललं जातंय. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले, ईडी सीबीआयची चौकशी लावली, त्यांनाच भाजपने निवडणुकीत मिठी मारून तिकीट दिलं, कवटाळलं, हे सामान्य माणसांना अजिबात पटलेलं नाही. यातून आपली फसवणूक झाल्याची भावना लोकांमध्ये निर्माण झाली असून मोदींविषयी सामान्य लोकांच्यात निगेटिव्ह प्रतिमा बनली आहे. आता एका बाजूला असं असलं तरी दुसरीकडे Narendra modi हे आपल्या भाषणात कोणत्या मुद्द्यावर बोलतायत, सातारकरांची मनं जिंकण्यासाठी कोणती आश्वासनं देतात यावरही काही गणितं अवलंबून आहेत. शिवाय यामुळे वातावरण निर्मिती करण्यात उदयनराजे यशस्वी होऊ शकतात. तसेच स्वतः पंतप्रधानांनी शशिकांत शिंदे यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांवर काही भाष्य केलंच तर राजकीय वातावरण त्यामुळे ढवळून निघू शकतं, हे तितकंच खरंय. बाकी काय का असेना, satara लोकसभेसाठी कराडकर हेच किंग मेकर असणार आहेत हे मात्र स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, कराडची जनता कोणाला साथ देईल? Narendra modi यांची सभा उदयनराजेंना पावेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर हॅलो महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.